नमस्कार, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये केली जाणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनवून तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथं मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. तसेच थोडीशी वेलची पूड, बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण सर्वप्रथम तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आणि तांदूळ भाजत असताना आपण यामध्ये अजिबात तेल वगैरे टाकायचं नाही. तांदूळ भाजत असताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपण अजिबात तांदूळ भाजून घ्यायचे नाहीत. जर आपण हाय फ्लेमवरती तांदूळ भाजून घेतले तर ते फक्त करपले जातील, ते फुलणार नाहीत. त्यामुळे आपण जोपर्यंत तांदूळ फुलत नाहीत तोपर्यंत आपण त्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. पितृपक्षांना तृप्त करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात अनेक नवनवीन प्रकारच्या खिरी केल्या जातात. काही भागात दुधाची, गव्हाची तर काही ठिकाणी तांदळाची खीर केली जाते. पितृपक्षात प्रसाद म्हणून या खिरी केल्या जातात. यामधलीच आज आपण एक खीर बघणार आहोत, ती म्हणजे तांदळाची आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने. बऱ्याच वेळा आपण तांदळाची खीर करायचं म्हटलं की तांदूळ रात्रभर भिजवत ठेवतो, पण आता तुम्हाला तांदूळ भिजवत ठेवण्याची अजिबात गरज नाही. अगदी झटपट सुद्धा आपण ही तांदळाची खीर बनवू शकतो, तेही एकदम टेस्टी. तुम्ही इथं बघू शकता तांदूळ हे मस्त असे फुलले आहेत. आता हे तांदूळ आपण काढून घेऊया. इथं मी तांदूळ थंड करून घेतलेले आहेत. आता यांना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून याचं रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता अगदी बारीकही नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही, थोडंसं रवाळ असं हे वाटण ठेवायचं. आता आपण कढईमध्ये खीर बनवायला घेऊया. यासाठी आपण कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे. हे तूप वितळून घ्यायचं आहे. तूप वितळले की आपण यामध्ये काजू बदामाचे तुकडे टाकायचे आणि मस्त तांबूस रंग येईपर्यंत आपण यांना भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा किस देखील घालू शकता, तो मी स्किप केलेला आहे.
तुम्ही इथं बघू शकता, हे काजू बदामाचे तुकडे मी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता यांना आपण काढून घेऊया. आणि यामध्येच आपण जे तांदळाचं वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि याला देखील आपण पाच ते सहा मिनिट परतून घ्यायचं आहे. इथंही आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. याला आपण कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं नाही, परंतु जोपर्यंत याचा सुगंध दरवळत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. इथं मला तूप थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे इथं मी आणखीन एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. तांदळाची खीर बनवणं जरी अगदी सोपं असलं तरी बऱ्याच वेळा आपल्याकडून ती पातळ होते किंवा कमी गोड होते. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन तांदळाची खीर कशी बनवायची ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मेजरमेंट घेऊन तांदळाची खीर बनवली तर तुमची ही खीर अशीच एकदम टेस्टी बनेल. आता आपण यामध्ये दूध ओतून घ्यायचं आहे. लहान एक वाटी तांदळासाठी इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध हे आपण अगोदर गरम करून घ्यायचं आहे. जर आपण दूध न गरम करता डायरेक्ट यामध्ये ओतून घेतलं तर त्या खिरीला दुधाचा वास येतो, त्यामुळे आपल्याला दूध हे गरम करूनच घ्यायचं आहे. या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर आपण यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तांदळाची खीर बनवत असताना कधीही साखर अगोदर घालू नका. जर आपण तांदळाच्या अगोदर साखर घातली तर तांदळाचे जे आपण वाटण करून यामध्ये टाकलेले आहे ते व्यवस्थित शिजणार नाही, खीर खाता असताना ते कचकच लागेल. आता आपण यामध्ये काजू बदामाचे तुकडे टाकून घेऊया. खीर शिजत आली की आपण यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. इथं मी थोडीशी घट्टसर खीर बनवलेली आहे. जर तुम्हाला थोडीशी पातळ बनवायची असेल तर इथं तुम्ही दूध थोडंसं वाढवू शकता. श्राद्धाच्या पानात ठेवण्यासाठी खिरीचं फार महत्त्व असतं. पितृंना नैवेद्य दाखवण्यासाठी खीर तर लागतेच, किंवा सणाच्या दिवशी नैवेद्यासाठी ताटात गोड पदार्थ वाढण्यासाठी खीर आवर्जून बनवली जाते, पण त्यामध्ये तांदळाच्या खिरीला मात्र फार महत्त्व असतं. तांदळाचे वाटण शिजलेलं आहे आणि इथं आपली खीर तयार आहे. मला इतपतच खीर घट्टसर हवी होती, तेवढं मी ही खीर आटवून घेतलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, अगदी रबडीसारखी ही खीर आपली बनलेली आहे. जर तुम्हाला तांदळाची खीर बनवायची असेल आणि तुम्ही तांदूळ भिजवण्यासाठी विसरला असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघू शकता. एकदम मस्त लागते, एकदम टेस्टी लागते आणि आपल्याला जशी पाहिजे अगदी तशीच एकदम परफेक्ट खीर बनवून तयार होते. तांदळाची खीर बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.